घरात उपयोगी पडणाऱ्या काही 20 Kitchen Tips. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण काही Kitchen Tips पाहणार आहोत. तर चला मग, नंबर 1, किचनमध्ये वास येऊ नये यासाठी किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. नंबर 2, भाज्या चिरण्याआधीच धुवून घ्याव्यात. नंबर 3, चिरल्यानंतर त्या धुवू नये, नाहीतर त्या चिकट होतात आणि त्यातले जीवनसत्व निघून जातं. नंबर 4, चिरल्यानंतर धुतल्यास भाज्यातील महत्त्वाचे शरीरास आवश्यक असणारे पोषक घटक पाण्याबरोबर निघून जातात. नंबर 5, भाज्या शिजवताना 1 चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो, भाज्यांचा कलर बदलत नाही, हिरवाचा हिरवाच कलर राहतो भाज्यांचा. नंबर 6, हिरव्या भाज्या नेहमी भांड्यांवर झाकून शिजवाव्यात, त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाही. नंबर 7, कच्च्या भाज्या ह्या भरपूर पोषक असतात. नंबर 8, तूर डाळ उन्हात वाळवू नये. तूर डाळ नेहमी केव्हाच उन्हात वाळवू नये. नंबर 9, धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. नंबर 10, वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी की ह्यात कीड पडत नाही. तसेच तांदूळांनाही बोरिक पावडर लावावी. नंबर 11, स्वयंपाकघर नेहमीच स्वच्छ असावे. नंबर 12, किचन ओटा, शेगडी, ओव्हन नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाही. नाहीतर थोडंसंही अन्नाचे कण राहिले तर घरामध्ये घरभर झुरळ फिरत असतात. नंबर 13, रोजच्या रोज किचन स्वच्छ करण्याची सवय आपणास असावी. नंबर 14, हात स्वच्छ धुतल्यानंतरच कामाला सुरुवात करावी. नंबर 15, दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेले वस्तू स्वच्छ धुवून आपापल्या जागी व्यवस्थित ठेवाव्यात. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की आपण इकडे तिकडे ठेवून देतो आणि मग शोधत बसतो, म्हणून जागच्या जागी त्या धुवून स्वच्छ ठेवून द्याव्या. नंबर 16, किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठीच आपण लिक्विडचा वापर करावा.
नंबर 17, आपल्या घरामधील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल किंवा किटली या भांड्यांच्या खाली त्याच्या साईजच्या ताटल्या ठेवाव्या किंवा न वापरलेले प्लॅस्टिकचे डबे असतील किंवा त्याचे झाकण ठेवावे. त्यामुळे तेलाचे डाग ओट्यावर लागत नाहीत आणि ओटा आपला व्यवस्थित राहतो. नाहीतर काय करावं, ते केकला खाली ते येत नाही का कव्हर, ते कव्हर पण ठेवलं तरी चालतं, त्याने ओटा चिकट होत नाही. नंबर 18, किचनमधील कचऱ्याचा डबा रोजच्या रोज स्वच्छ ठेवावा. नंबर 19, आठवड्यातून एकदा तो डबा धुवून उन्हात वाळवावा, ज्यामुळे जीवजंतू त्यात तयार होणार नाहीत. नंबर 20, पावभाजी लाल येण्याकरता त्यात थोडं बीट किसून घालावं की पावभाजीला छान कलर येतो. नाहीतर बरेच जण फूड कलर वापरतात, तो कलर वापरण्यापेक्षा आपलं छान बीट किसून घालावं की मुलंही आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.